Radhanagari तालुका हा राजर्षी शाहू महाराजांनी निर्माण केलेला तालुका आहे. परंतु Radhanagri तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर पाठीमागून जर आपण बघितलं तर ज्या सुविधा आपल्या तालुक्यामध्ये आतापर्यंत निर्माण व्हायला पाहिजे होत्या त्या बऱ्याचशा सुविधांच्या बाबतीत अजून आपण पाठीमागे असं चित्र खऱ्या अर्थानं आहे. आज जर बघितलं शिक्षणाच्या बाबतीत बोलत असताना आपल्या शेजारच्या भुदरगड तालुक्याचा जर आपण विचार केला, त्या ठिकाणी 50 वर्षापूर्वी मौनी विद्यापीठ निर्माण झालं आणि त्या तालुक्यात जी काही शैक्षणिक किंवा आर्थिक प्रगती झाली त्याचं मूळ त्या विद्यापीठाशी जोडलं गेलं असं मला म्हणायचं आहे. दुसऱ्या बाजूला कागल तालुक्याचा जर आपण विचार केला, तिथल्या जनतेनं तिथल्या नेत्यांना मोठं करण्याचं काम केलं आणि ते मोठं झालेल्या नेत्यांनी आपल्या तालुक्याला जर काय दिलं असेल तर सदाशिवराव मंडलिक असतील, विक्रमसिंह घाटगे असतील, संजय बाबा घाटगे असतील किंवा नामदार हसनसाहेब मुश्रीफ असतील, या प्रत्येकानं आपल्या तालुक्यात एक एक कारखाना काढला आणि हजारो लोकांना रोजगाराची संधी त्या ठिकाणी निर्माण करून दिली. दादासाहेब पाटील कौलवकरांच्या नंतर Radhanagri तालुक्यातल्या राजकारणाचा जर आपण विचार केला गेला 40-50 वर्षाचा, एक 4.5 वर्षासाठी नामदेवराव भोईटे साहेब आणि 5 वर्षासाठी शंकर धोंडी पाटील साहेब सोडले तर आपल्या तालुक्यातल्या कुठल्याच नेत्याला या तालुक्याचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने करायची संधी मिळाली नाही. आदरणीय बंटी पाटील साहेबांना आम्ही जाणीवपूर्वक सांगत होतो 4-6 महिने की या Radhanagri तालुक्याची राजकीय घडी बसवण्यासाठी काही आपल्याला राजकीय निर्णय खऱ्या अर्थाने घेण्याची गरज आहे आणि ते घेत असताना खरं तर मध्ये जी पोकळी निर्माण झाली होती राजकीय दृष्ट्या, बरेचसे लोक काँग्रेसला सोडून गेले होते, परंतु सुदैवानं आम्हाला असं वाटत होतं की नेमकं काय होणार आहे, परंतु अशा परिस्थितीमध्ये आदरणीय AY Patil साहेबांच्या बरोबर या तालुक्यामध्ये एकत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. फक्त एकत्र निवडणूक न लढवता काँग्रेसच्या सर्व चिन्हावरती सर्व उमेदवारांना लढवण्याचा निर्णय या तालुक्यामध्ये झाला. कौलव असेल, राशिवडे असेल, या मतदारसंघातल्या उमेदवारांना देखील काँग्रेसच्या चिन्हावर लढवण्याचा निर्णय झाल्यामुळं निश्चितपणानं Radhanagri तालुक्यातील जी विस्कळीत झालेली काँग्रेसची घडी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी बसलेली आहे. आणि या माध्यमातून हे कशासाठी जर सर्व केलं असेल सर्व नेते मंडळींनी तर व्यक्तिगत कुणाच्या कामासाठी नसून Radhanagri तालुक्याला पुढं विकासाच्या माध्यमाने न्यायचं असेल तर राजकीय दृष्ट्या हा तालुका देखील एकत्र असणं खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. निश्चितपणानं तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं Radhanagri तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची जोडणी निर्माण व्हायला लागलेली आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर विकासाचं मोठं माध्यम आपल्यासमोर असतंय आणि त्या माध्यमातून या तालुक्याचा विकास करायचा झाला तर या त्या ठिकाणी आपल्या विचारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी निवडून जाणं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. जसा मगाशी दोन्ही वक्त्यांनी उल्लेख केला की ह्या मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर Radhanagri जिल्हा परिषद मतदारसंघाचा तर Radhanagri तालुक्याचा जवळजवळ 58% भूभाग ह्या एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सहभागी आहे आणि राहिलेल्या 42% क्षेत्रावरती Radhanagri तालुक्यातले 4 जिल्हा परिषदेचे मतदारसंघ आहेत. जर विचार करायला गेलं तर ह्या 58% मतदारसंघ राहिलेल्या क्षेत्रावरती फक्त Radhanagri तालुक्यातली 20% जनता राहते आहे आणि राहिलेल्या 40% भागावरती Radhanagri तालुक्यातली 80% जनता वास्तव्य राहिलेली आहे. त्यामुळे हा भौगोलिकदृष्ट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक मोठा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाचा खऱ्या अर्थानं विकास करायचा झाला तर त्याच पद्धतीचे नेते आणि त्याच पद्धतीचे कार्यकर्ते आपल्याला पुढे पाठवण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे असं मला या निमित्ताने सांगावं असं वाटतंय. आपल्या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल, आरोग्य असेल, शिक्षण असतील, रस्ते असेल, या प्रकारच्या सुविधा निर्माण व्हायच्या असतील, आपल्या माता भगिनी असतील त्यांच्यासाठी काही योजना राबवायच्या असतील, स्वयंरोजगार निर्माण करायचे असतील तर चांगल्या पद्धतीनं काम करणारी मंडळी आज मोहन पाटील साहेब हिंजवडी पंचायत समिती मतदारसंघातून आपल्याला निवडणुकीला सामोरं जात आहेत. आमच्या अश्विनी चौगले या राधानगरी पंचायत समिती मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत आणि आम्हा सर्व मंडळींना आपण ताकदीनं या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी द्यावी अशा पद्धतीची अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करतो. आजपर्यंतच्या राजकीय वाटचालीमध्ये पिरळ गावानं आम्हाला नेहमीच सहकार्य करण्याची भूमिका खऱ्या अर्थानं घेतलेली आहे आणि या गावानं नेहमीच राजकीय दृष्ट्या चांगले निर्णय आजपर्यंत घेतलेले आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये देखील हे गाव निश्चितपणाने आम्हा सर्वांच्या पाठीशी राहील अशा पद्धतीचा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज या ठिकाणी आदरणीय विशाल पाटील साहेब असतील, संदीप पाटील साहेब असतील, ही जी जुने सगळे सर्व सहकारी कार्यकर्त्यांना घेऊन काम करणारी तरुण मंडळी या ठिकाणी काम करतायत. निश्चितपणाने त्यांच्या बरोबरच्या सर्व ज्येष्ठ सहकारी कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते, सर्व जनता यांच्या सर्वांच्या माध्यमातून या गावामध्ये देखील आपल्या सर्व दोन्ही उमेदवारांना निश्चितपणानं चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळेल अशा पद्धतीची अपेक्षा ह्या सर्वांच्या माध्यमातून करायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही अशा पद्धतीचं ह्या निमित्तानं मला आपल्या समोर व्यक्त व्हावं असं वाटतंय. भविष्यामध्ये होणाऱ्या सर्वच कामामध्ये आपण सहभागी होऊया, चांगल्या पद्धतीचा या मतदारसंघाचा विकास करूया अशा पद्धतीची विनंती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला करतो. आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल काँग्रेसच्या वतीने आणि आम्हा सर्व उमेदवारांच्या वतीने आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.